नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पंकज श्रीखंडे ग्रीन लाईफच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण पुन्हा एका नवीन प्लॉटवर आलेलो आहे या व्हिडिओसाठी, जिथे ही शेती पूर्ण ऑर्गॅनिक आहे आणि ऑर्गॅनिक कोण्या कोणतं वापरलं, काय वापरलं हे आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांकडून पाहून घेऊ.
नमस्कार,
आज प्रथम आपला परिचय द्यावा.
अनिल विनायकराव बिरे, राहणार करजगाव, तालुका चांदूर बाजार, जिल्हा
हं? हं. तुम्ही जे ऑर्गॅनिक शेती करायचा निर्णय घेतला तर ते कोण्या कंपनीचं वापरलं आहे तुम्ही?
हा ग्रीन लाईटचं वापरलं, कोल्हापूरची कंपनी.
ग्रीन लाईफचं, कोल्हापूरची कंपनीचं. आणि हा जो रिझल्ट तुम्ही घेतला यामध्ये तर कसा वाटला तुम्हाला?
मला चांगला वाटला आणि खूप आणि पहिल्यांदाच वापर केला मी याचा यंदा, पण मला सर्वात चांगला अनुभव आला.
हां,
दरवर्षीप्रमाणे यंदा मला जरासा फायदा होऊन राहिला आणि पहिलीच वेळ आहे माझी वापरायची, त्याच्यानं मला जरा भरोसा वाटला औषध.
पर्यंत जे रासायनिक शेती करत आले होते आणि यावर्षी पूर्ण ऑर्गॅनिक केलेलं आहे ग्रीन लाईफचं, तर या दोनमध्ये काय फरक तुम्हाला वाटला?
रासायनिकमध्ये तर काहीतरी फरक होता, पण चला बा म्हटलं रासायनिक शं अस्सी नव्वद टक्के अनुभव होता तिच्यात, पण यावर्षी हे ग्रीन लाईट वापरल्यामुळं मला जरा फायदा जरा बरा वाटला. त्याच्यामुळं त्याच्यामुळं बा मला जरासं असं वाटतं का बा Green Life Kolhapur company आहे, औषध चांगली आहे आणि बरेच कास्तकारांना वापरावी.
हां, तर यामध्ये आता तुमची तूर आणि कपाशी आहे, तर यामध्ये तुम्ही फरक हे दाखवा बरं, पातांची संख्या वगैरे यामध्ये, आणि उंची पण चांगली दिसत आहे यामध्ये.
उंच आहे आणि पातणी भरपूर लागलेली आहे
हां, हे आपण पाहू शकताय यामध्ये
आणि पातणी एका एका दांडीला चार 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 आहे आणि जवळजवळ आहे पातन.
यामध्ये वाढेल संख्या.
वाढ वा संख्या वाढणार आहे आणि पराठी अजून अजूनही वाढणार आहे.
हां, आणि तू तिकडे
तरी मी पराठीचे बा शेंडे खुडले, त्याच्यामुळं बा अजूनही
हां म्हणजे फरदळेल ते.
फळजळेल अजून.
समोर दाखवा थोडी थांबून. हे पाहू शकता आपण, हे यांची कपाशी, यामध्ये बदल झालेला आणि जबरदस्त असा रिझल्ट आपण पाहू शकता ग्रीन लाईफचा.
हे पहा, आणि हिरवीगार आहे.
आणि कशी मेन म्हणजे यामध्ये ग्रीनरी खूप आहे, है ना?
हा ग्रीनरी खूप आहे आणि हिरवीकाच आहे, अशी पिवळसर नाही आहे.
हां हां,
आणि दोनच फवारणी झाली,
आणि यामध्ये दोन फवारणी आणि एक ड्रिंचिंग.
ड्रिंचिंग बस.
बर बर बर, तर असा पाहू शकता आपण. आणि तूरचा हां,
तुरी जोरदार आहे, तुरी हिरवीगार आहे, तुरीला दोनच फवारण्या झाले, ड्रिंचिंग झालं.
म्हणजे कपाशीमधलं जे आहे ते.
कपाशी जे मध्ये आहे तेच वापरलं आपण.
हां, शेतकरी मित्रांनो, आपण इथे प्रत्यक्ष शेतकऱ्यांचं मनोगत ऐकून घेतलं आणि प्रत्यक्ष डोळ्याला पाहत आहे आपण. ही तुरीची जी हाईट आहे ही जवळपास सहा सात फुटापर्यंत गेलेली आहे आणि कपाशी जवळपास तीन साडेतीन फुटाची आहे.
तीन साडेतीन फुटाची
आता ही वाढल्यामुळे यांनी त्यामध्ये शेंडेखूड केले, आणखी यामध्ये वाढ होणार आहे.
तर सर, आपण जे हे जे ग्रीन लाईफचं ऑर्गॅनिकवर विश्वास दाखवला आणि वापरलं, याबद्दल पूर्णतः समाधानी आहे?
समाधानी आहे.
आणि बाकी शेतकरी पण विचारतील वापरले पाहिजे असं तुमचा संदेश शेतकऱ्यांसाठी?
बाकी शेतकऱ्यांना वापरली पाहिजे, शेतकऱ्यांना वापरलीच पाहिजे औषधे.
हां
शेतकऱ्याला कसं आपली जमीन सु दुरुस्त चांगली करायची असेल तर हे Green Life Kolhapur औषध वापरावी, रासायनिक न वापरता हे औषध वापरा.
हां वापरावी आणि आप आणि आपली शेती विषमुक्त करण्या करण्यात यावी.
हां
तुम्ही आमच्या ग्रीन लाईफवर विश्वास दाखवला आणि आपलं जे मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
हा धन्यवाद.
आपण हा जो अनिल बिरे यांचा जो हा व्हिडिओ व्हिडिओ ऐकला, त्यांचं मनोगत ऐकलं, तर यातून आपल्या लक्षात आलं असेल की आज सेंद्रिय शेती करणं ही खूप काळाची गरज आहे आणि त्याशिवाय पर्याय नाही, कारण रासायनिकमुळं जमीन खराब झाली आहे, उत्पन्नात घट होत आहे. तर यातून तेच त्यांनी दाखवले, पहिलं वर्ष असूनही त्यांचं पीक एवढं चांगलं झालं आहे ह्या ग्रीन लाईफच्या सेंद्रिय प्रॉडक्टमुळं, औषधांमुळं. तर आपणा पण विनंती आहे की आपण पण यावर थोडं विचार करावा, लक्ष द्यावं आणि खाली तुमच्या स्क्रीनवर नंबर दिला जाईल. आपली जर इच्छा असेल, आपण जर इच्छुक असाल की श आपली शेती पण ऑर्गॅनिक सेंद्रिय विषमुक्त करायची, तर आपण त्यावर नंबरवर संपर्क करू शकता आणि सेंद्रियचा वापर करून आपलं उत्पन्न वाढवू शकता, जमीन सुपीक बनवू शकता आणि आपल्या ये येणाऱ्या म्हणजे उत्पन्नाद्वारे जो इन्कम येईल त्यामध्ये पण वाढ करू शकता. तर यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमचं आणखी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहित करा. खूप खूप धन्यवाद.